श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या शुक्रवारी म्हणजेच पंधरा ऑक्टोबर रोजी कार्तिक पौर्णिमा आहे आणि या विशेष दिवशी आपल्याला काही गोष्टी आपल्या घरामध्ये करायच्या आहे. यावर्षी आपण पंधरा नोव्हेंबरला कार्तिक पौर्णिमा साजरी करणार आहोत. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काही गोष्टींची काळजी घेणं हे विशेष महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर तुम्ही काही उपायसुद्धा करू शकता. असे काही उपाय जे जर तुम्ही कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी केले तर ते खूप म्हणजे खूप फलदायी ठरतात. बऱ्याच तिथींना आपण उपाय करत असतो, पण जेव्हा विशेष तिथीला तुम्ही उपाय करता तर त्याचा फायदा वेगळाच होतो आणि म्हणूनच आईने मुलांवरून काही वस्तूसुद्धा ओवाळून टाकायच्या आहे. या वस्तू जर तुम्ही मुलांवरून ओवाळून टाकाल, उतरवून टाकाल तर मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. बऱ्याच वेळा काय होतं, घरामध्ये नजरबाधा झालेली असते, मुलांना नजर दोष झालेला असतो, इडापिडा सुरू असते आणि आपल्याला समजत नाही की अशा संकटांमधून कसं बाहेर पडायचं. मुलं खूप आजारी पडतात, मुलं अभ्यासात लक्ष देत नाही, खूप प्रमाणामध्ये मोबाईल दा बघतात किंवा खूप जास्त त्रास देतात. आईला हे सहन होत नाही आणि या गोष्टी ज्या आहेत त्या आपण कुणाला बोलू पण शकत नाही आणि या गोष्टींना काय करावं ते आपल्याला समजत नाही. पण बऱ्याच वेळा आपल्या मुलांना नजर लागलेली असते, म्हणजे आता बघणारी जी व्यक्ती आहे आपल्या आजूबाजूला असेल किंवा इतरही कुठे, आपल्या आजूबाजूची व्यक्ती किंवा इतर कुठलीही व्यक्ती आपल्याकडे किंवा आपल्या मुलांकडे कोणत्या नजरेने बघते, तिच्या मनामध्ये काय असतं हे आपल्याला माहीत नसतं आणि त्याच्यामुळे एखाद्या व्यक्तीची नजरच अशी असते की ती जर कोणावरती पडली तर त्या व्यक्तीला त्या नजरेचा खूप त्रास होतो. आणि जेव्हा तुम्ही ही नजर जी आहे ती जर पौर्णिमा तिथी असेल किंवा अमावस्या तिथी असेल, या या तिथींना ही याचा त्रास जो आहे तो जास्त होतो. पण तुम्ही याच दिवशी जर याच्यावरती काही उपाय केले तर त्याचा परिणामसुद्धा चांगला होतो. तर चला जाणून घेऊया की आपल्याला नक्की काय करायचं आहे, कशा पद्धतीने करायचं आहे, कुणी करायचं आहे. आता कार्तिक पौर्णिमा जी आहे त्या दिवशी काही गोष्टींची काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. म्हणजे या दिवशी काही कामे जे आहे ते निषिद्ध आहेत. पौर्णिमा तिथीला तुम्हाला जर कोणी एखादा गोड पदार्थ म्हणजे साधारणतः मिठाई किंवा मग पांढरी मिठाई किंवा मग पांढरा पदार्थ खायला दिला तर तो चुकूनही खायचा नाही. ही एक गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवायची आहे, नाहीतर त्याचा वेगळा परिणाम आपल्यावरती होऊ शकतो. या दिवशी स्नान कार्याला सुद्धा अत्यंत शुभ मानलं जातं. असं म्हटलं जातं की या दिवशी गंगा स्नान केल्याने मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो आणि अनंताचं फळ त्याला मिळतं. पण जर तुम्हाला तिथे जाऊन आंघोळ करणं शक्य नसेल तर गंगाजल थोडंसं आपल्या आंघोळीमध्ये टाका आणि सात नद्यांची नावं घेत घेत आपण या दिवशी आंघोळ करा. या दिवशी आपण देवदिवाळी साजरी करत असतो. आपल्या हिंदू दर्श दिनदर्शिकेनुसार शुक्रवारी म्हणजे पंधरा नोव्हेंबरला देवदिवाळी आहे आणि एकादशीपासून सुरू झालेला तुळशी विवाह करण्याचा शेवटचा दिवससुद्धा तो आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासूर जो राक्षस आहे त्याचा वध केला आणि देवांना त्याच्या अत्याचारांपासून मुक्त केलं. या आनंदामध्ये देवांनी दीप प्रज्वलित केले. यामुळे पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी शिवमंदिरामध्ये त्रिपुरवात लावली जाते. या दिवशी घरात, घराबाहेर आणि देवळातही दिव्यांची आरास केली जाते आणि पूजा केली जाते. नदीमध्ये या दिवशी दीपदान केलं जातं आणि आनंदाचा उत्सव साजरा केला जातो. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी नारायण आणि महादेवाच्या पूजेबरोबरच काही खास गोष्टींची काळजी घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे. या दिवशी म्हणजे कार्तिक पौर्णिमेनिमित्त सकाळी लवकर उठून पवित्र नदीमध्ये स्नान करावं. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची यथासांग अशी पूजा करावी. या दिवशी नदीमध्ये दीपदान करणं शक्य असेल तर आवर्जून करावं आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर मंदिरामध्ये दीपदान करावं. या दिवशी आवर्जून विष्णू सहस्रनामाचं पठण करा. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पाण्यामध्ये कच्चं दूध मिसळून चंद्रदेवाला अर्घ्य देणं खूप म्हणजे खूप शुभ मानलं जातं. या दिवशी गाईचं दान करणं सुद्धा पुण्यदायी मानलं जातं. या दिवशी तुम्ही अन्न असेल, गूळ असेल किंवा मग कपडे दान करू शकता. या दिवशी <clears throat> घरामध्ये अंधार ठेवू नका. चांदीची भांडी जी आहे ती दान करायची नाही. तामसिक अन्न या दिवशी ग्रहण करायचं नाही. या महान सणाला ज्येष्ठांचा अपमान करणे टाळावे आणि अपशब्दसुद्धा वापरू नये. या दिवशी गरीब किंवा असहाय्य व्यक्तींना रिकाम्या हाताने परत पाठवू नये. अन्नदान हे अन्नदान आणि धान्यदान जे आहे ते अत्यंत शुभ मानलं जातं, म्हणून या दिवशी अन्नदान किंवा मग धान्यदान तुम्ही करू शकता. तर या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आणि याच्यानंतर बघा, हा कार्तिक पौर्णिमेचा जो दिवस आहे तर आपल्या मुलांसाठी सुद्धा तो खूपच उपयुक्त असतो. तुम्हाला जसं अगोदर सांगितलं तर आपल्या आईने किंवा मग वडिलांनी सुद्धा चालेल, आजी आजोबांनी सुद्धा चालेल, ताई दादांनी सुद्धा चालेल. घरामध्ये जर लहान मुलं असेल किंवा मग मोठं असलं तरीसुद्धा तो जर खूप चिडचिड करत असेल, त्रास देत असेल किंवा मग त्याचं लक्ष नसेल किंवा नजरदोष झालेला असेल, इडापिडा त्याच्या मागे लागलेली असेल, काही बाधा असतील तर अशा वेळी आईने काय करायचं आहे, सात लाल मिरच्या घ्यायच्या आहे, देठासहित सात लाल मिरच्या घ्यायच्या आहे सुकलेल्या. त्याचबरोबर मोठं मीठ जे असतं, जाड मीठ आपण म्हणतो, तर हे मीठ घ्यायचं आहे थोडंसं. त्याच्यानंतर थोडासा आईचा केस जो असतो, आपले केस जे असतात डोक्याचे, तर त्यातला थोडासा केस घ्यायचा आहे. आणि त्याचबरोबर तुरटी जी असते ती घ्यायची आहे, पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि थोडासा झाडू जो असतो त्याचा थोडासा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे. आणि आपल्या वेशीवरची माती भेटली तर ही माती घ्यायची आहे. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या एकत्र करायच्या आहे आणि मुलांवरून इडापिडा जाऊ दे, इडापिडा जाऊ दे असं म्हणत म्हणत मुलांवरून सात वेळा उतरवून काढायचे आहे. संध्याकाळी जर हा उपाय केला तर नक्कीच तो खूप फलदायी ठरतो. संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान हा उपाय नक्की करा. अगदी तुम्ही नऊ वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकता. लहान मुलं असतील, मोठी माणसं असतील, प्रत्येकाला नजर लागत असते. म्हणजे असं नाही आहे की <clears throat> एखाद्या व्यक्तीलाच लागते, लहान मुलांनाच लागते असं नसतं.
जी व्यक्ती अशा व्यक्तीच्या संपर्कात जाते की जिची दृष्टी वाईट असते अशा व्यक्तीची नजर कुणालाही लागते आणि म्हणून आपली मुलं जर अशा व्यक्तींच्या संपर्कात गेलेली असतील तर त्यांना नक्कीच त्याचा त्रास होणार आहे. आणि म्हणूनच आपण अशा पद्धतीने इडापिडा जाऊ दे म्हणत म्हणत आपल्या मुलांची दृष्टा या दिवशी काढायची आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं, या वस्तू ज्या आहेत त्या तुमचा तवा असेल, कढई असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला या वस्तू टाकून द्यायच्या आहेत. शक्यतो एक पात्र घ्यायचं आहे, असं मातीचं घ्या किंवा मग स्टील, लोखंड वगैरे असं घेऊ शकता. त्याच्यामध्ये थोड्याशा काड्या वगैरे जमा करा. तुम्ही जर गावाकडे राहत असाल तर ह्या सर्व गोष्टी तुम्ही चुलीमध्ये टाकून द्या. पण जर तुम्ही शहरामध्ये राहत असाल तर थोडासा पालापाचोळा जमा करा, तो एका टोकरीमध्ये वगैरे टाका, जाळा आणि त्याच्यावरती तुम्ही जी नजर उतरवलेली आहे, ज्या वस्तूंनी मुलाची नजर उतरवलेली आहे त्या वस्तू त्या अग्नीमध्ये टाकून द्या. जशा जशी ते अग्नीमध्ये तडतड तडतड करतात तर तशी आपल्या बाळाची नजर उतरते किंवा आपल्या मुलाची नजर उतरते, मुलाची मुलीची ज्या को ज्याची कोणाची नजर काढत असाल आणि त्याला लगेच बरं वाटायला लागतं. बघा, पौर्णिमा तिथी जी आहे या दिवशी आपल्या घरामध्ये किंवा मग अशा काही व्यक्ती असतात की ज्यांना त्रास होत असतो, समजत नाही काय करावं, फक्त झोप आलेली असते किंवा मग झापड पडलेली असते, त्या व्यक्तीला नक्की कळत नाही की आज आपण काय करावं. ऐन वेळी म्हणजे बाकीच्या वेळेंमध्ये ती व्यक्ती खूप फ्रेश असते, पण पौर्णिमा असेल, अमावस्या असेल तर या तिथीनं त्या व्यक्तीला जर त्रास होत असेल तर अशा व्यक् व्यक्तीची सुद्धा तुम्ही या गोष्टींनी नजर उतरवू शकता. या गोष्टींनी जर नजर उतरवली आणि ते विशेष तिथीला म्हणजे पौर्णिमा तिथीला किंवा मग अमावस्या तिथीला जर उतरवली तर त्यांची भरभरून अशी प्रगती होते. इडापिडा, नजरदोष, बाधा जी आहे ती दूर होऊन जाते. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या घरातल्या व्यक्तींची नजर उतरवायची आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.